अरे मी तर आता पावशेर मारून आलो टाकाटकमध्ये. हा हा, बरं वाटते पावशेर मारली ना, थंडी जरा उडते रा. हा, जास्त थंडी लागेल मग. हा, आमचं जाम कडक कडक थंडी पडली रा, जाम धामधूम थंडी पडली.
काय डोकऱ्या डॅनी आजोबा, काय काय मग थंडी आहे तुला? आखडला नाही तो थंडी आहे.
अरे मी खपवा खडतय माईन दम साधा दम नाही मिलं मी. तुमच्यापेक्षा मी बलवान आहे, बलवान, समजलं ना? एवढं लवकर टपकण्यावाला नाही मिलं मी, समजलं ना? कडकडी आहे पहिलींशी मी. अरे माना डोकऱ्यांगताय, तू कवडा जवान आहे रे, तू आता बाजार खपतला आता.
अरे डॅनी आजोबा, मजा केली ना रे बाबा, केला बडक थोडा, जास्ती बडकू नको ना, टपका कल तुला जबावरती, जास्ती बडकू नको तू.
अरे काय रे, तू मागा मरणार टपलाय काय तू? हा, आल्यापासून तू त्याच गोष्टी लावली ना त्या. हा, तुला काय आहे की नाही?
अरे तुम्ही शेकोटी मजा घेवालेन का भांडणं करवालेन? हा, एक कोटी शेकोटी आहे माहिती का? नावच शेकोटी आहे, म्हणजे एक कोटी शेकोटी, माहिती आहे का?
आईला सगळं डोकरे एकत्र बोले ना आज, काय गडबड आहे?
अरे पिंट्या, तुझ्या बापाने का डोकरा मिलत आम्हाला डोकरा तर तू बारका बेला नाव घेऊन अगदी तर डोकरं विक्री अंगतं. काका बाबा आजोबा बिबा काय बोल.
मैं गुटका गुटका राज झुकेगा नहीं साला.
अरे वेड्या, पागल बिगल झाला का तू? हा, काय ना काय गुटक्या बिटक्या विषय काढू नका, समजा ना. आता निर्व्यसनी माणसं वाले चांगली.
वा वा, बरं तू निर्व्यसनी बोलाय नाही. यो बघ, यो यो देवलाल काका, देवलाल काका बोलाय बघ, यो यो आलाय पावशेर मारून. मी नाही ऐकलं मागचे निर्व्यसनी का नाही विश्वेसनी.
ये मी तुला काय बोललो का रा? हा, हे आगीन टाकून दे तुला, जास्त उशिरा गेला तर तू किन्न, समजलं ना? जो बोललाय त्याला बोल, मी काय बोललो का तुला?
माना आगीन टाकी, मी काय बघता रेन का?
अरे कुठं आम्ही मस्त रंग मस्त बोललो शेकोटी घेत. हा, एकदा थंडी केवढी कडक थंडी पडली. हा, तू मध्ये आला तर तरस देवाला.
पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला मैं. मस्त के पिक्चर है, जाम भारी पिक्चर है. मी बघितला पिक्चर, तुम्ही बघितला पिक्चर डोकरेन तो?
तुला वाजवू का बरा? वाजवू तुला, वाजवू का? मला उठवा लावू नको. आलाय नाही डोकरे बिकरे काय सांगतो, काका बापा काय आहे की नाही शब्द तुला? आलाय तो काय काय बडबडताय?
अरे तुमचे सगळे जवान मीच आहे, तुम्ही सगळे डोकरे दिसते, मग तुम्हाला डोकरे तर काय बोलू मी? I am handsome boy.
अरे पिंट्या पागल, तुला झोडपू का, झोडपू का साप मी? हा, भडका घे ना बरा, बदलून बदलून काढीन साप, पट अपाट साप सोलून काढीन तुम्ही.
ए शांताराम, कोणाला बोलता रे? जास्ती बोलता का शांताराम तू?
अरे बाप बाबा, डायरेक्ट शांताराम. तुझ्या तुझ्या माता मा तोंडा नालत्या घाल्याशिवाय पण देईनी म्हणून म्हणत आहे शोकनी मिला म्हणून. हा, नाव घेऊन तिथं. हा, काय दादा भाऊ काका बिका नाव आहे का नाही?
ये पहिले पोर वाया गेले, वाया ये काय कामा पोर नाही मिले ये काय या आता हे दिवा लावले तर नंतर काय करेल पोर ये.
हो, बरोबर बरोबर बरोबर. आम्ही दिवे लावले ना, तुम्ही टाक लावले ती त्या काय नाही का?
अरे वेड्या, नुसती अग्नी लागली माहिती ना थंडी कोडी पडलाय. शेकोटी शेकोटी पेटू बोललो आम्ही, समजलं ना? ददक घेवाल तर घे, नीट बोलाल तर बोल. आम्हाला काय दादा बापा काका हे ना आग दे नावं बिवा घेऊन ना तर चारही मिनिटला बरं कुटू.
वा वा वा, मग हे तुमचं बरं आहे म्हणजे हा, चार चार जण मिळून मला एकट्याला मारतील हा, म्हणजे या अर्थ दमदार माणूस मीच आहे. <laughs> चार जण मिळून मला एकट्याला मारा लागले तुम्ही. अरे काय हा, हिंमत आहे तुमची. अरे बापा बापा, डोकं जाम भडकलं वाटतं. काय थांब फायदा नाही वाटत, मला कशी काढतील.
मी तीन बरोबर अगोदर तुझा राशीन पडला नाही तर मी उठलो तर तू काय करणार पत्ते लागणार. एक tick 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 tick, दोन टिक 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 टिक. <laughs> दोन बोलतच पडलं. <laughs> आला साप घंचे कराय रे, बोलून फायदा नाही पोराला. मरू दे, जाऊ दे, लक्ष देऊ नका. आपल्या मस्तकी थंडी शेकोटे धग्या मस्तपैकी. खरं पण आमचं काय पण गणेश थंडी पडले, जाम गाराठा पडलाय बाबा बा. मी त्या दिवशी सकाळपरा भाजी घेऊन गेलतो ना, अरे दुःख पडलं तर दुःख, अरे समोरचं काय दिखच नाही. आयला भीती वाटतंय. मी गाडी स्लो स्लो नेली आणि लाईट बीट लाईट होतीच गाडीला आपल्या, समोरची गाड्या तिने दिपत आहे ना, काय समजत नव्हतं. अरे बापा.
शांतर भाऊ, तुम्ही योग्य केलं या कारण हे दुःख पडलं ना की काही समोरचं दिखत नाही, सगळं सफेद सफेद आखा हे होत आहे, तर जरा सावकाश जावा. अहो, ते बरं केलं तुम्ही सावकाश गेलं तर, पण मगारी पण लक्ष ठेवा, पुढंच नाही लक्ष ठेवा या, नाही तर मगशीन कोणी टिचू करून बोलवा.
डेने आबाजी मजा केला, मस्ती केली जरा आपलं काय मजाक मस्ती केली का जरा बरं वाटते ना. शेकोटी मस्त शेकोटी पण भारी भेटली, एक कोटी शेकोटी आहे.
हो हो, माझ्यापेक्षा कमी डोकऱ्या.
<laughs> आजोबा आजोबा डॅनी बाजे, अरे पण आज बुथावी त्या गोष्टी बिष्टी काय आणली ते आज.
अरे काय सांगू तुम्हाला, जरा घसा खराब आहे ना, त्या भुसा गोष्टी आणणार. नेक्स्ट टाइम बघू, चांगली गोष्टी आणली तुम्हाला बुथा या आमच्या कलांचे.
अरे घसा खराब आहे ते डॉक्टरशी जावा ना, ये वहीन जरा बघ बरं नाही घसा बिसा, बघ काय सर्दी बिर्दी चालते काय, खोकला बिकला चालता का तुला डॅन्या भजी?
बघ तुम्ही खोकल्या नाव काढून की खोकला कौशिक काय खोकला बिला काय नव्हता, खोकल्या नाव काढू नको माझ्यासमोर.
अरे डॅन्या भजी, तू तब्येती विचारलं मी, बाकी काही नाही.
चला मित्रांनो, यूट्यूब फॅमिली, एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो आपल्या चॅनलला. असेच तुम्हाला छोटे छोटे कॉमेडी व्हिडिओ बनत राहणार आणि व्हिडिओ एडिटिंग करायला, व्हॉइस द्यायला, आवाज वगैरे, स्टोरी वगैरे बहुत टाईम लागते, त्यासाठी मग असेच व्हिडिओ बनवतो, तर सपोर्ट करा मित्रांनो. आणि कशी वाटली आमची थंडीची अशीच मजा मस्ती.